बघा बाळांना असं भिजवावं लागतं, कसं टम फुगल्यात आहे का. बाळानं आज गहू भिजू टाकणार आहे कुरवड्या करण्यासाठी. पापड्या कुरवड्या सारं करायचं. आता बाळानं आपण गहू घेतले आहेत, ते जुनं गहू घेतले. बघा असलं गहू आहे तर जुनं घरचं शेतातलं गावरान. बाळानं आता हे पायलेभर गहू घेतल्यात आपण, आता पाटीत वतून धुवून काढते. आता हे खळा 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 धुवून काढते म्हणजे रेंदा निघत ते. आता असं स्वच्छ धुवायचं आणि टाकून घेते मी. आता टिपीत भिजू घालते. आता हे पाणी ओतून घ्या. हे भिजून दोन चार रोज द्यायचं म्हणजे मग चांगल्या कुरवड्या येतात पांढऱ्या शिपत. आता उद्या पाणी बदलायचं ह्यातलं. पाच रोज झालं गहू भिजू घातलेलं, आता मी काढून घेते. बघा बाळांना असं भिजवावं लागतं, कसं टम फुगल्यात आहे का. उन्हातच ठेवावं लागतं, उन्हाने चांगलं फुगून येतात, चांगला चिक निघतं. आता हे एक पाण्याने धुवून काढू गहू.
चिक खाली राहिलाय, भिजलं चांगलं भिजलं चिकरात. बघा वत नका बाळानो, ही मिसन घेतली. आता ह्याने मी गहू चुरणार आहे. बघा आता धुवून काढते. याने चांगला चिक पाडायचा आपल्याला. आता ही फळी घेतली, ह्या फळीला लावून घ्यायचं, चांगलं धुवून घेऊ ह्याला. आता बघा अशा पद्धतीने मिशन लावून घेतली फळीला. आता ह्याच्यात वरी घास टाकायचा आणि दळून काढायचं. असं दळावं लागतं बघा असं. बघा चिक लागला या. आता मिठाचा हात लावून घेते, मिठाने निघतं मग. बघा असा घास भरावा लागतं, का असा चिक येतो ह्याच्या वाटत. बघा असं चुरायचं पाणी टाकून, नाही का. आता हे एका पाण्याने अजून धुवून काढू. तर हे दुसऱ्यांदा चुरून घ्यायचं आणि पिळून मग काढायचं बाजूला. बघा आता हे आता सारा चिक निघाला, नाही का.
बघा, असं पिळावं लागतं, असा गोळा करावा लागतं. गहू झाल्यात, एवढा चिक निघलाय. आता तुरटी टाकून घेते.
दाडा विठ्ठलाची रुक्मिणा मुळावरडी आधी काढान, मुळावरडी आधी काढान, लग्नाची लगनची टी आधी बाम लग्नाची लगनची टी सोयऱ्या त्या सुतरला, सोयऱ्या त्या सुतरला. मांडगावाच्या दारी कुणी लायला सापान, कुण लागत वर रे बापान. अशा मांडगावाच्या दारी, अशा मांडगावाच्या दारी कुणी लाविली जाईन, कुण लागत वर माईन.
बाळानो, आता हे भरडलेलं गहू येतं, आता हे चिरून घेते मी. दुसरी पद्धत आहे, पहिलं ह्याने चिरलं होतं मिशनीने ना, आता हाताने. हे असं दोन पद्धतीने करायचं म्हणजे कुरवाड्या चांगल्या येतात आपल्या. मला दोन पद्धती दाखवल्यात मी गव्हाचे, भरडून वायल्याचं आणि तसं टाकलेलं वायलं. बघा, हे दोन दिवसच भरडलेलं गहू ठेवल्यात, आता काढल्यात. बघा, ह्याचा चिक लगेच निघत. दोन वेळा चुरायचं हाताने म्हणजे चिक निघतं सारं. बघा, असं चुरावं लागतं. बघा, असा पांढरा शिप चिक येतो आपला. ते काय मोकळं फडफडीत होत. बघा, असं चुरावं लागतं. हो का, तर बघा कसं चिक निघतं, पांढरा शिपत. बघा, असं एक सुद्धा गहू राहत नाही, सारा चुरा होऊन निघतो. आता हे शोधून घेऊ. हे असा भुसा असतो, ह्याची भाजी बनवल्यावर लय चांगली लागते भारी बाळानं. ह्या भुश्याची वाळून द्यायचं आणि मग कांदा ते टाकून करायची. आता हे चिक शोधून घेऊ.
टिपून टिपून.